AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
राज्यातील सहकार क्षेत्रातील एक अग्रगण्य पतसंस्था असलेल्या यशोमंदीर पतसंस्थेच्याअकोले शाखेचा वर्धापन दिन नुकताच संस्थेच्या कार्यालयात उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे लक्ष्मीपूजन, ज्याचे पूजन श्री दत्ताशेठ धुमाळ व सौ अलकाताई धुमाळ यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी अकोले बाजार समितीचे सभापती श्री भानुदास तिकांडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून विधिवत पूजन करण्यात आले. यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले आणि पतसंस्थेच्या यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस आणि दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वास आरोटे, अकोले तालुक्यातील सुप्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट किसनराव हांडे, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्री कैलासराव शेळके, सेवानिवृत्त मुख्याध्यापक श्री विठ्ठलराव गायकवाड, सह्याद्री पत संस्थेचे अध्यक्ष श्री उत्तम कानवडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यशोमंदिर पतसंस्थेच्या अकोले शाखेचे शाखाधिकारी श्री दिनकर गायकर यांनी शाखेच्या यशस्वी वाटचालीविषयी माहिती दिली. त्यांनी सांगितले की शाखेने आपल्या कार्यकाळात ग्राहकांसाठी अनेक आर्थिक सेवा आणि सुविधा पुरवल्या आहेत, ज्यामुळे त्यांच्या विश्वासात भर पडली आहे. तसेच भविष्यातही ग्राहकांच्या गरजा ओळखून त्यांना उत्तम सेवा देण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाखा अधिकारी श्री गायकर यांच्यासह जालिंदर चव्हाण, मच्छिंद्र शिंदे, उत्कृष्ट कर्मचारी संतोष आरोटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. पतसंस्थेच्या वर्धापन दिनाने एकत्रित सहकाराच्या महत्त्वाचे स्मरण करून दिले आणि भविष्यातील यशस्वी वाटचालीसाठी सर्वांना प्रेरणा दिली.